मागच्या व्हिडिओचा खूप छान रिस्पॉन्स आलेला आहे, कारण मागच्या व्हिडिओमध्ये पण काही महत्त्वाचे शब्द, त्याचा अर्थ आणि ते शब्द इंग्लिश बोलताना कसे वापरायचे वाक्यामध्ये, तर त्याच्यासाठी वाक्य पण दिलेले आहेत. तर अशीच प्रॅक्टिस करा, रोज थोडी थोडी प्रॅक्टिस केला तरी तुम्ही इंग्लिश बोलायला शिकाल. त्याच्यामुळे प्रॅक्टिस महत्त्वाची आहे आणि ती योग्य प्रकारे करावी लागेल तरच तुम्हाला बोलता येईल. ठीक आहे, चला आज आपण एक नवीन व्हिडिओ बनवते तुमच्यासाठी आणि आपण काही नवीन वाक्य शिकूया. आता let's start. वाक्य बनवण्यासाठी इथं काही शब्द दिलेले आहेत आणि त्या शब्दाचा अर्थ तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे आणि ते शब्द वाक्यामध्ये यूज केल्यानंतर त्या वाक्याचा काय अर्थ होतो, कसा अर्थ होतो हे पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण प्रत्येक शब्द त्याच्या अर्थासहित आणि त्याच्यासोबत एक वाक्य पण बनवलेलं आहे. तर तुम्ही लक्षपूर्वक इथं रीड करा आणि मी काय वाचते ते, काय शिकवते ते पहा. I have म्हणजे मला आहे, माझ्याकडे आहे. शी हॅज म्हणजे तिला आहे, तिच्याकडे आहे. He has म्हणजे त्याला आहे आणि त्याच्याकडे आहे. मला एक भाऊ आणि एक बहीण आहे. I have one brother and one sister. तिला ताप आला आहे. She has fever. Okay, तर अशा प्रकारचे वाक्य तुम्ही बनवून लक्षात ठेवू शकता. हॅड म्हणजे मला होते, माझ्याकडे होते. शी हॅड म्हणजे तिला होते, तिच्याकडे होते. He had म्हणजे त्याला होते, त्याच्याकडे होते. माझ्याकडे खूप पैसे होते. I had a lot of money. त्याच्याकडे पण डिजिटल घड्याळ होते. He had also a digital watch. काय होते सांगण्यासाठी आपण हॅड वापरतो. आता नेक्स्ट आहे I will have म्हणजे माझ्याकडे असेल. He will have म्हणजे त्याच्याकडे असेल आणि शी will have म्हणजे तिच्याकडे असेल. ओके, तर माझ्याकडे थार असेल. I will have a Thar. माझ्या दादाकडे नोकरी असेल. My brother will have job. जर तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कंजूशी करू नका आणि सपोर्ट करा. Thank you so much. वळूया पुढच्या शब्दाकडे. मे म्हणजे क्रिया होण्याची शक्यता आहे, माईट म्हणजे क्रिया होण्याची शक्यता आहे. दोन्ही शब्द सेम अर्थाने तुम्ही वापरू शकता. आता वाक्य पाहूया. आज पाऊस पडण्याची शक्यता आहे. It may rain today. It may rain today. ते आज माझ्या किंवा तो आज माझ्या घरी येण्याची शक्यता आहे. He might come to my home today किंवा he might come my home today. Next, might have क्रिया झाली असण्याची शक्यता आहे. माईट हॅवसोबत क्रियापदाचं तिसरं रूप यूज करायचे, लक्षात ठेवा. माझे आई वडील शेताला गेले असण्याची शक्यता आहे. My parent might have gone to farm किंवा my parents might have gone to farm. <clears throat> Okay, next, will have to करावं लागेल. मला आता निघावं लागेल. I will have to leave. मला तिला कॉल करावा लागेल. I will have to call her. Have to सोबत, I will have सोबत टू यूज केलेलं आहे इथं. ओके, तर त्या अर्थाने आपण करावं लागेल असं बोलण्यासाठी will have टूचा उपयोग करतो आपण. नेक्स्ट, नीड not have म्हणजे गरज नव्हती. तर इथं पण हॅव आहे म्हणून क्रियापदाचं तिसरं रूप यूज करायचं आहे कंपल्सरी. आणि त्याचा अर्थ पहा, तुला हे सांगण्याची गरज नव्हती हे वाक्य आहे. You need have told this. You need not have told this. मला तेथे जाण्याची गरज नाही नव्हती. I need not have gone there. Need not have याचा अर्थ गरज नव्हती. नेक्स्ट, should म्हणजे करायला पाहिजे. तू रोज अभ्यास करायला पाहिजे. You should study daily. तू इंग्लिशमध्ये बोलायला पाहिजे. You should speak in English. Okay, <clears throat> परत परत सांगते, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला तर तुम्हाला अजून नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. ठीक आहे. हां, should have म्हणजे करायला पाहिजे होतं. हॅव असल्यामुळं करायला पाहिजे होतं आणि हॅव सोबत आपण क्रियापदाचं तिसरं रूप यूज करतो. तू वेगाने धावायला पाहिजे होतं. You should have run fast. मला बाजारात जायला पाहिजे होतं. I should have gone to market. जायला पाहिजे होतं, एखादी क्रिया करायला पाहिजे होती असं जेव्हा सांगायचं तेव्हा शुड ह्यासोबत क्रियापदाचं तिसरं रूप आपण यूज करतो. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओला, कमेंट करा. तुम्हाला आवडत नसेल तरी कमेंट करा, माझा व्हिडिओ आवडला नसला तरी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much. Bye bye.